Shivtej Mitramandal संस्था ShivSena प्रभाग क्रमांक 39 पुरस्कृत आगरी कोळी महोत्सव 2023चे 14 डिसेंबर ते 9 जानेवारीपर्यंत बेलापूर या ठिकाणी Navi Mumbai बेलापूर ShivSena सहसंपर्क प्रमुख विशाल कोळी, ShivSena उपशहर प्रमुख रामादादा कोळी, बेलापूर विभाग ShivSena उपसंघटक प्रमुख तेजस्विनी कोळी यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. यामध्ये दहावीमध्ये चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार, महिला बचत गटाचा सत्कार, साईबाबा भंडारा आरती, डान्स स्पर्धा, बक्षीस समारंभ, कोळी गीत प्रोग्राम, माता की चौकी प्रोग्राम, दहाउतार प्रोग्राम इत्यादी. तसेच साईबाबा भंडाराचा शेकडो भाविक भक्तांनी भोजनाचा आस्वाद देखील घेतला. तसेच ShivSena महिला उपजिल्हा संघटक तेजस्विनी कोळी यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. यावेळी या महोत्सवाला प्रमुख उपस्थिती ShivSena नेते विजय नाहटा, जिल्हा प्रमुख विजय चौगुले, जिल्हा संघटक सरोज पाटील, दमयंती अचरे, दिलीप घोडेकर, विजय माने, संजय भोसले, कमलेश वर्मा, ॲडव्होकेट अरुण जगताप, लीना नीलकंठ म्हात्रे, नीलकंठ म्हात्रे, अविना नीलकंठ म्हात्रे, उपशहर प्रमुख रामादादा कोळी, सहसंपर्क प्रमुख Navi Mumbai विशाल कोळी, उपजिल्हा संघटक तेजस्विनी विशाल कोळी, उपशहर संघटक सविता पाटील, उपशहर संघटक प्राची कोळी, विभाग प्रमुख भूषण भोरे, युवा अधिकारी नागेश पाटील, मंगेश कोळी, पांडुरंग बिराजदार, वेदांत कोळी, बबन बापट, किरण जोशी, कुलदीप म्हात्रे, वैशाली प्रकाश आमटे, अर्चना बिराजदार, मनीषा बापट, अक्षदा इंगोळे, रेखा मनोहर व आयोजक इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
शिवतेज मंडळाच्या वतीनं या ठिकाणी मागील जवळजवळ 15 दिवस आगरी कोळी महोत्सव साजरा करण्यात येतो आहे. 12 वर्ष झाली हा सातत्याने महोत्सव या ठिकाणी चालू आहे आणि तुम्ही पाहिलं असेल की अतिशय मोठ्या प्रमाणावर लोकांची या ठिकाणी वर्दळ आहे. या ठिकाणी जवळजवळ 90 स्टॉल लागलेले आहेत. त्याच्यामध्ये काही खाद्यपदार्थाचे आहेत, काही विक्रीचे आहेत, काही करमणुकीचे आहेत. या संस्थेचे शिवतेज मित्रमंडळाचे अध्यक्ष संस्थापक विशाल कोळी, रामदादा यांची टीम संपूर्ण हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेक दिवसापासून या ठिकाणी राबतायत.
स्टेजवरचे जे कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये खूप वैविध्य आहे, नाविन्य आहे. मग भजनी मंडळाचा कार्यक्रम असेल, आगरी कोळी गीताचा कार्यक्रम असेल, संबळ वादन असेल किंवा आपण पाहिलं वेगवेगळ्या प्रकारची नृत्य या ठिकाणी साजरी केली जातात. या नव्या Mumbai मध्ये राज्यभरातून देशभरातून लोक येतात आणि त्यांना करमणूक देणं किंवा त्यांच्या मुलांची करमणूक करणं याच्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम फार उपयोगी पडतात. ही एक प्रकारे विशाल आणि त्यांची टीम जनतेची या भागातल्या सेवा करते, त्यांना आनंद देते, त्याच्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि 1 तारखेला महाकाल्याचा कार्यक्रम असतो, प्रसादाचा कार्यक्रम, हजारो लोक त्याचा फायदा घेतात. तर असे कार्यक्रम आमचे सगळे शिवसेनेची मंडळी समाजाच्या उपयोगी पडणारे करतात. त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. पुन्हा एकदा विशाल, रामदास त्यांच्या सगळ्या टीमला मनापासून धन्यवाद.
नवीन वर्षामध्ये एक आनंददायी वातावरणामध्ये त्यांना त्या ठिकाणी मेळाव्याच्या माध्यमातून एक बाजारहाट करायला मिळते. त्या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित माझे सहकारी शहर प्रमुख विजय माने, उपजिल्हा प्रमुख घोडेकर, त्या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी, मला वाटतं विशाल असेल, वहिनी असेल, रामाशेठ असतील, हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी बेलापूर सीबीडीमध्ये लक्ष घालत असतात आणि एक चांगला कार्यकर्ता म्हणून, एक शिवसेनेचा खंड कार्यकर्ता म्हणून त्याचं नाव लौकिक कायमस्वरूपी आत्तापर्यंत आहे, पुढेही असणारच आहे. आम्हाला माहीत आहे की हे आमचे असे कार्यकर्ते एक सामाजिक सेवेच्या रूपातून बाळासाहेबांनी जे शिकवण दिले 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या माध्यमातून यांचं सहकार्य असतं इथल्या लोकांना आणि असंच त्यांनी चांगलं काम करत राहावं. ईश्वर त्यांच्या पाठीमागे उभं राहीलच, पण आम्ही जिल्हा प्रमुख, उपनेते विजय नाका वगैरे आम्ही सर्व सहकारी पण त्यांच्या पाठीशी आहोत. परत एकदा या शिवतेज मंडळाला शुभेच्छा देतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.